नमो बुद्धाय आज आपण पाहणार आहोत सोपाक आणि सुपीय या अस्पृश्यांना धम्मदिक्षा सोपाक हा श्रावस्तीचा एक अस्पृश्य होता त्याच्या जन्माच्या वेळी प्रसूती वेदनेमुळे त्याची आई बराच वेळ मुर्शीत होऊन पडली होती त्यामुळे तिच्या पतीला व नातलगांना वाटले की ती मेली त्यांनी तिला स्मशानात नेले व तिचे प्रेत जाळण्याची तयारी केली परंतु वारा आणि पाऊस यांच्या मारामुळे अग्निपेट घेऊ शकला नाही म्हणून सोपाकाच्या आईला चितेवर ठेवून ते, ते निघून गेले सोपाकाची आई त्यावेळी मेलेली नव्हती ती नंतर मेली मृत्यूपूर्वी तिने मुलाला जन्म दिला स्मशानाच्या पहारेकऱ्याने त्या मुलाला दत्तक घेतले आणि सुप्पिय नावाच्या स्वतःच्या मुलाबरोबरच त्याचेही पालनपोषण केले त्या मुलाच्या आईच्या जातीचे नाव सोपाक होते त्यामुळे ते मुलंही त्या, त्या नावाने ओळखले जाऊ लागले एके दिवशी भगवान बुद्ध त्या स्मशाना जात होते भगवंतांना पाहून सोपाक त्यांच्या समोर आला भगवंतांना वंदन करून त्यांचा शिष्य म्हणून त्यांच्याबरोबर येण्यास त्याने त्यांची अनुज्ञा मागितली सोपाक त्यावेळी फक्त सात वर्षाचा होता म्हणून भगवंतांनी त्याला वडिलांची संमती मिळविण्यास सांगितले सोपाक गेला आणि आपल्या वडिलांना घेऊन आला वडिलांनी भगवंतांना वंदन केले आणि आपल्या मुलाला त्यांच्या संघात घेण्याविषयी त्यांना विनंती केली तो जरी अस्पृश्य जातीचा होता तरीही भगवंतांनी त्याला आपल्या संघात घेतले आणि त्यांनी आपला धम्म व विनय यांची शिकवण त्याला दिली काही काळानंतर सोपाक एक स्थवीर झाला सुप्पिय आणि सोपाक हे लहानपणापासून एकत्र वाढलेले होते आणि सोपाकाला सुप्पियाच्या वडिलांनी दत्तक घेत घेऊन वाढविल्यामुळे सुप्पिय आपला सोपती सोपाक यांच्याकडून भगवंताचे धम्म व विनय शिकला आणि जरी सोपाक हा सुप्पियाच्या जातीपेक्षा हलक्या जातीतील होता तरी सुप्पियाने सोपाकाला आपणाला प्रवज्जा देऊन संघात घेण्याची विनंती केली सोपाकाने ते मान्य केले आणि स्मशानातील पहारेकऱ्याचे काम करणाऱ्या हिन दर्जाच्या जातीतील सुप्पिय हा एक भिक्षू बनला अशा प्रकारे आज आपण सोपाक आणि सुप्रिय या अस्पृश्यांना धम्मदिक्षा बघितलेली आहे पुढच्या भागात आपल्याला सुमंगल इत्यादी हीन जातीतील लोकांना धम्मदिक्षा बघायची आहे तोपर्यंत नमो बुद्धाय जय भीम